माननीय उपविभागीय दंडाधिकारी सुधीर पाटील, अहिल्यानगर भाग अहिल्यानगर यांनी कोतवाली पोलीस स्टेशन येथील हद्दपार प्रस्ताव क्रमांक तेरा ऑब्लिक दोन हजार चोवीसमधील हद्दपार इसमनामे करण कृष्णा फसले, वय बत्तीस वर्षे, राहणार ख्रिस्त गल्ली, अहिल्यानगर यास दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर जिल्ह्याच्या हद्दीतून सहा महिन्यासाठी काढून देण्याबाबतचे आदेश प्राप्त झाले असता नमूद आरोपी हद्दपार इसमास कोतवाली पोलीस ठाण्यातील हेड कॉन्स्टेबल विशाल दळवी व स्टाफ यांनी ताब्यात घेऊन पुणे जिल्ह्यातील शिरूर पोलीस ठाणे हद्दीत सोडण्यात आले. आरोपी नामे करण कृष्णा फसले, वय बत्तीस वर्षे, राहणार ख्रिस्त गल्ली, अहिल्यानगर याच्यावर कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल आहेत. कलम चारशे छत्तीस भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस, भादवी कलम तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी, चारशे सत्तावीस, पाचशे चार, पाचशे सहा, दोनशे एक प्रमाणे, भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे, भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे आणि भादवी कलम एकशे नऊ, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्नसह भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे आणि अदखलपात्र भादवी कलम चारशे सत्तावीस, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अहिल्यानगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, गुन्हे शोध पथकाचे head constable Rohini Darandale, Shilpa Kamble, constable Vishal Dalvi, Sandeep Pitale, constable Deepak Rohkale, Tanaji Pawar, Suraj Kadam, Abhay Kadam, Shirish Tarte, Dattatray Kotkar, Ram Handal, Sachin Lolge, Somnath Kekan, Mahesh Pawar, Somnath Raut, Rahul Masalkar व कॉन्स्टेबल प्रतिभा नागरे यांच्या पथकाने केली आहे.